कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या अंशतः मान्य, सेवा पुन्हा सुरळीत, 8 दिवसात सर्वच सुरळीत होईल. अहिल्यानगर. गेल्या काही दिवसांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी लढा देणाऱ्या कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासनाकडून अंशतः मान्य करण्यात आल्या आहेत. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मागण्या मान्य झाल्यानंतर सर्व कंत्राटी कर्मचारी आज आपल्या कामावर हजर झाले आहेत. आंदोलनामुळे ठप्प झालेली आरोग्य सेवा पुन्हा सुरळीत सुरू झाली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रे, उपकेंद्रे आणि रुग्णालयातील सर्व सेवा कार्यान्वित झाल्यामुळे रुग्णांसाठी ही दिलासादायक बाब ठरली आहे. सध्या प्रलंबित कामे मार्गी लावण्यासाठी सर्व कर्मचारी नियोजन पद्धतीने कार्यरत आहेत. येत्या 8 दिवसात आरोग्य विभागाचा कारभार पूर्णतः पूर्ववत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. आमच्या काही मागण्या मान्य झाल्यामुळे आम्ही पुन्हा कामावर आलो आहोत. पुढील निर्णयाबाबतही सकारात्मक अपेक्षा आहे, अशी भावना अनेक कर्मचारी व्यक्त करत आहेत. कंत्राटी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या संघर्षाला अंशतः यश मिळाले असून सेवेत पुन्हा स्थैर्य येत आहे. उर्वरित मागण्यांवर लवकरात लवकर तोडगा निघावा आणि कर्मचाऱ्यांच्या समस्या कायमस्वरूपी मार्गी लागाव्यात, हीच अपेक्षा सध्या व्यक्त होत आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVRTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
NHM एकत्रीकरण समितीचा.